श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्राबाहेरही उखाण्याची घेण्याची एक पद्धत आहे. तर बघा, पूर्वीच्या बायका ज्या आहेत तर त्या आपल्या पतीचं नाव उखाण्यामध्ये गुंफून घेत असत आणि तीच परंपरा आजही आपल्याकडे गावोगावी पाहायला मिळते. आणि लग्न म्हटलं किंवा हळदी कुंकू म्हटलं की आपल्याकडे उखाणे हे आलेच. तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी एकदम युनिक असे 10 मराठी उखाणे घेऊन आलेली आहे. हे उखाणे पटकन लक्षात राहतील असे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. टिंबटिंब रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा. टिंबटिंब रावांचं नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची फुलवात. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची फुलवात. टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. उखाणा घेते मी खूपच इझी. उखाणा घेते मी खूपच इझी. टिंबटिंब राव असतात नेहमी. टिंबटिंब राव असतात नेहमी ऑफिसच्या कामात बिझी. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. टिंबटिंब रावांच्या आणि माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईची कुशी. टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मुंबई ते पुणे 3 तास आहे अंतर. मुंबई ते पुणे 3 तास आहे अंतर. आधी खाऊन घेते जरा, नावाचं नंतर बघू. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी. टिंबटिंब राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू महेश. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू महेश. टिंबटिंब रावांचं नाव घेऊन करते मी गृहप्रवेश.